काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील आणि त्यांच्या पत्नी पंचायत समितीच्या माजी सदस्य श्रीलेखा पाटील हे काँग्रेस विचाराचं दाम्पत्य येत्या शुक्रवारी म्हणजे सात नोव्हेंबरला भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जलसंपदा मंत्री आणि कृष्णा खोरे ज्यांच्याकडे कृष्णा खोरेचा कारभार आहे असे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी आमदार राम सातपुते यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील भाजप नेत्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती आहे दरम्यान भाजपत पक्षप्रवेश करणारे प्रकाश पाटील हे नेमके कोण आहेत तर ते माळशिरस तालुक्यातील पानेव गावचे आहेत आणि त्यांची त्याच गावात श्रीराम शिक्षण संस्था आहे प्रकाश पाटील यांचे वडील श्यामराव पाटील यांनी एकोणीसशे अठ्याहत्तरच्या निवडणुकीत शंकरराव मोहिते पाटलांचा पराभव केला होता त्यामुळे मोहिते पाटील आणि प्रकाश पाटील यांच्यातील जो राजकीय शत्रुत्व आहे हे दोन पिढ्यांपासून कायम आहे आणि ते आपल्याला पुढे सुद्धा पाहायला मिळणार आहे अशी चर्चा आहे राज्याच्या राजकारणात मोठं नाव राखून असलेल्या मोहिते पाटलांसारख्या सर्वार्थानं बलाढ्य असलेल्या नेत्याच्या तालुक्यात पाटील कुटुंबियांनी आपलं राजकीय आणि इतर अस्तित्व सुद्धा कायम राखलं होतं माळशिरस पंचायत समितीच्या निवडणुकीत प्रकाश पाटलांच्या पत्नी श्रीलेखा पाटील हो या निवडून आल्या होत्या याशिवाय काँग्रेस सारख्या मोठ्या पक्षाचं जिल्हाध्यक्ष पदही पाटील कुटुंबियांनी भूषवलंय त्यामुळे माळशिरस तालुक्यात या मोहिते पाटील विरोधकांना एकत्र करण्याचा प्रयत्न भाजपकडून होताना दिसतोय लोकसभा निवडणुकीत भाजपनं तिकीट नाकारल्यानंतर माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढली आणि ती जिंकूनही दाखवली त्यानंतर झालेल्या विधानसभा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आला आणि या दोन्ही निवडणुकीत भाजपचे विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील हे मात्र अलिप्त होते राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मोहिते पाटलांनी भाजपशी जुळवून घेतल्याचं दिसून येत आहे लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांचं काम करणारे त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत रणजित सिंहांचं काम करणार असल्याचं जाहीर केलंय मात्र राम सातपुते यांनी त्याला विरोध दर्शवला आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवार निवडीचे अधिकार हे सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माजी आमदार राम सातपुतेंना दिलेत त्यानंतर मोहिते पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्याचा केलेला प्रयत्न आणि आता कट्टर विरोधक प्रकाश पाटील यांना पक्षात प्रवेश देण्याचा घेतलेला निर्णय त्यामुळे मोहिते पाटलांची भाजपकडून कोंडी होताना दिसून येते त्यामुळे राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मोहिते पाटील कोणती खेळी करतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय